भारतामध्ये बर्ड फ्लू डिक्लेअर झाला. बर्ड फ्लू डिक्लेअर झाल्यानंतर प्रमाणात नुकसान झालं, त्याच्यामध्ये कदाचित व्यवसाय बंद करण्याची पण वेळ येईल असं आम्ही त्यांना सांगितलं. तेव्हा त्यांनी मला अतिशय मोलाचा सल्ला दिला जो आजही मला आठवतो. ते म्हटले, धंद्यातलं नुकसान धंद्यात भरून निघतं, त्यामुळे धंदा बंद करण्याचा विचार कधीही मनामध्ये आणू नका. सत्त्याण्णव सालात सुरुवात केली. आज वीस वर्षांनी मी दर महिन्याला वीस लाख पक्षी तयार करतो. नोकरीमध्ये चिटकला म्हणण्यापेक्षा धंद्यात पडला असं ऐकायला आलं पाहिजे, असं मी आपल्या सगळ्यांना आवाहन करेल. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रीयन माणूस म्हटला की त्याला कारण्या नावाचा डिसीज झालेला आहे असं मला वाटतं. नोकरी करायची की व्यवसाय करायची असा जर प्रश्न विचारला तर तो नोकरी करूया असं त्याचं उत्तर असतं. कारण तो म्हणतो व्यवसाय करायचा तर मला फॅमिली बॅकग्राऊंड नाही, माझ्याकडे पैसे नाही, मला जो व्यवसाय करायचा त्याचं मला ज्ञान नाही, त्याचं शिक्षण नाही, असा हा कारण्या डिसीज आपल्याकडे आढळून येतो. माझ्यावरून मी सांगतो, नाशिक जिल्ह्यातील ककाने एक छोटंसं गाव, आठशे लोकसंख्या असलेलं गाव फक्त आहे. त्या मेडिकल सुविधा नाही, कुठल्याही आरोग्याच्या सुविधा नाही. जो पोहू शकेल तोच तालुक्याच्या गावाला पोहोचायचा, असं हे माझं गाव. पायी पायी शाळेत जाणं, शेतीचं कामं करणं, माझ्या दृष्टीने ही तशी प्रतिकूल परिस्थिती होती. आणि ही प्रतिकूल परिस्थितीच मला माझं गाव सोडण्यासाठी मला भाग पाडलं. दहावी पास झालो. आमच्या जवळच सटाणा म्हणून गाव आहे, तिकडे अकरावीसाठी मी विज्ञान शाखेत प्रवेश घेतला. दहावीपर्यंत कधीही मी टी व्ही पाहिलेलं नाही, सिनेमा पाहिलेला नाही. आणि जेव्हा अकरावीला मी सटाणा महाविद्यालयात प्रवेश घेतला, मी पहिला पिक्चर पाहिला. मला आजही त्या सिनेमाचं नाव आठवतं, नमक हलाल. तो पिक्चर मी किती वेळा बघावा, एकदा दोनदा तीनदा नाही तर तब्बल मी तो पंचवीस वेळा पिक्चर पाहिला मी. एवढे सिनेमे पाहिल्यावर काय व्हायचं, जे व्हायचं तेच झालं. मोठ्या मुश्किलीने फक्त पंचेचाळीस टक्के मार्क पडले बारावीला. नाशिकला दाखल झालो. बी एस सीच्या पहिल्या वर्षामध्ये मी प्रवेश घेतला. गावाकडे जावं आणि बी एस सीनंतर poultry चा व्यवसाय करावं असं मला वाटू लागलं. ॲडमिशन घेतली फिजिक्स विषयामध्ये, पण मुळातच एक पिंड हा जो होता तो नोकरीकडे वळण्याचा नव्हता. माझ्या पहिल्या व्यवसायाचा शुभारंभ केला, poultry व्यवसायाला शुभारंभ केला मी. जेव्हा मी माझे poultry व्यवसायातले पहिले पक्षी विक्रीसाठी आले तर मी ते उत्पादन किमतीपेक्षा कमी भावात विकले. मला पहिल्याच ट्रान्झॅक्शनमध्ये मला मोठं नुकसान झेलावं लागलं. आमचे मारवाडी लोक म्हणायचे त्यावेळेस, तेजी आणि मंदी ह्या जुळ्या बहिणी असतात, एक बहीण आधी येईल तर दुसरी बहीण लगेच काही वर्षानंतर किंवा काही महिन्यांनी दुसरी बहीण पण येईल. मी हिंमत करून परत अजून पक्षी टाकले आणि मला दुसऱ्या विक्रीमध्ये, दुसऱ्या ट्रान्झॅक्शनमध्ये मला मोठ्या प्रमाणात नफा झाला आणि माझा आत्मविश्वास वाढला. माझ्या व्यवसायामध्ये म्हणजे माझ्या poultry व्यवसायामध्ये मुख्य वाटा जो होता तो खाद्याचा वाटा होता. याच्यामध्ये टोटल जे भांडवल लागायचे त्याच्या सत्तर ते पंच्याहत्तर टक्के भांडवल हे खाद्यासाठी लागायचं. आणि मी म्हणूनच मी माझ्या पहिल्यापासून मी स्वतःचं खाद्य बनवायचं असं मी ठरवून घेतलं आणि खाद्य निर्मितीला सुरुवात केली. ग्राइंडरमध्ये माझे सगळे रॉ मटेरियल मी दळून घेतले आणि मी ते फावड्याने मिक्स केले सगळे. आपलं जे शेतीमध्ये जे फावडं वापरतात त्या फावड्याने मिक्सिंग केली. तर त्यावेळेस माझे सहकारी हसायचे का असं फावड्याने मिक्स करून काय फीड तयार होतं का? पण मला मिक्सिंग हे मला माहिती होतं, मिक्सिंग कसं करायचं हे मला सायन्स शिकल्यामुळे मला माहिती होतं. त्याच्यामुळे काय झालं, बाकी जे काही माझे बाजूबाजूला जे शेतकरी होते, जे काही poultry फार्मर होते, त्यापेक्षा माझ्या पक्ष्याची किंमत, उत्पादन किंमत ही कमी असल्यामुळे माझ्याकडे नफा हा मोठ्या प्रमाणात यायला लागला. असं माझी poultry ची सुरुवात झाली. poultry व्यवसायातून मी शिकलो की धंद्यातला नफा हा धंद्यामध्ये ठेवायचा. जर आपण धंद्यातला नफा काढून घेतला, माझ्याबरोबरचे त्यावेळचे काही मित्र होते, त्यांनी जमिनी घेतल्या, गाड्या घेतल्या, त्याच्यामुळे त्यांना दोन तीन वर्षानंतर poultry तून थांबावं लागलं किंवा poultry तून बाहेर पडायला लागलं. मी मात्र माझ्या ह्या मित्रांमुळे खूप काही शिकलो. मी माझ्या व्यवसायातला नफा हा व्यवसायात ठेवला. दुसरं, मी भाड्याच्या घरात राहिलो. मला जरी गाडीची गरज होती तरी मी खूप कमी किमतीची गाडी घेतली आणि सगळे पैसे मी सगळे poultry व्यवसायामध्ये टाकले. आणि मी सत्त्याण्णव सालाला सत्त्याण्णव सालाची सुरुवात केली तर दोन हजारपर्यंत मी नाशिक जिल्ह्यातला एक सर्वात मोठा उत्पादक म्हणून माझं एक्सपान्शन एक जवळपास एक साठ हजार पक्षी मी तयार केले होते. दरम्यान दोन हजार दोनमध्ये आमच्या व्यवसायामध्ये कॉन्ट्रॅक्ट farming म्हणजे करार पद्धतीचे कुक्कुटपालन अशी सिस्टम महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आली. सगुना म्हणून जी कंपनी होती साऊथमधली, चं मॉडेल बघितलं आणि ठरवलं, कारण ऑलरेडी त्यांना विरोध केला होता, त्यांच्याविरुद्ध आंदोलन केलं होतं, त्यामुळे मी त्यांच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये जाऊ शकत नाही, तर मी स्वतःची कॉन्ट्रॅक्ट कंपनी स्थापन करायचं ठरवलं. कधी कधी म्हणतो ना आपण, शत्रूलाही मित्र करून घेतलं पाहिजे किंवा शत्रूकडनं पण आपल्याला खूप काही शिकायला मिळतं. तर मला हे कॉन्ट्रॅक्ट farming चं मॉडेल जे आहे ते सगुणाकडनं शिकायला मिळालं.
आपली स्वतःची काहीतरी कोर स्ट्रेंथ पाहिजे. जसे व्यवसायात म्हणतात की तुमच्या तुम्ही जो काही व्यवसाय करता त्याच्यामध्ये कच्चा माल किंवा पक्का माल हा काहीतरी तुमच्या स्थानिक पिकला पाहिजे. माझ्या केसमध्ये मी कच्चा माल पण बाहेरनं घेत होतो आणि पक्का माल पण मी बाहेर विकत होतो. मला लक्षात आलं की आपल्याकडे जे काही poultry साठी जे खाद्य लागतं तर त्याच्यामध्ये मक्याचा वाटा जो आहे हा जवळपास साठ टक्क्याने आहे आणि तो तर आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यात पिकतो. का मग आपण आपली आपण मक्या खरेदीचे एक स्वतंत्र मॉडेल का करू नये, जेणेकरून त्याच्यात आपले पैसे वाचतील. एक वेगळं मॉडेल दिलं, शेतकऱ्यांना पर्याय दिला तर हा मका माझ्याकडे येईल, मी खरेदी करू शकू. आणि मी पहिल्यांदा बिगर कट्टी बिगर हमाली कुठल्याही प्रकारचा खर्च न करता मका खरेदीला सुरुवात केली आणि मला खूप असा चांगला प्रतिसाद मिळाला. कधी कधी म्हणतो ना आपण, आपल्या स्पर्धकाचं जर विकनेस असेल, तो जर चांगला अभ्यास केला तर त्याचा विकनेस ही आपली स्ट्रेंथ होऊ शकते. ही मला माझ्या मक्याच्या मॉडेलच्या निमित्ताने मला बघायला मिळाली. आणि आज अभिमानाने सांगता येईल, संकटं असतात, खूप संधी पण असतात. तुम्ही कसं वेळेवर उत्पादन वाढवतात किंवा कोणत्या वेळेवर उत्पादन घटवतात हे गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. दोन हजार दोनमध्ये कॉन्ट्रॅक्ट farming तर आम्ही चालू केलं आणि दोन हजार सहापर्यंत आम्ही दरवर्षी पंधरा ते वीस टक्के वाढवाने वाढीने आम्ही आमचं कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगचं मॉडेल वाढवत गेलो. दोन हजार सहामध्ये आपण कधी कधी म्हणतो ना, एखादी अशी अघटित घटना घडते, धंद्यात नुकसान होणं वेगळं, पण एकदमच एखादं डिझास्टर येणं वेगळं. फेब्रुवारी दोन सहा दोन हजार सहामध्ये भारतामध्ये बर्ड फ्लू डिक्लेअर झाला. बर्ड फ्लू डिक्लेअर झाल्यानंतर मीडियामध्ये त्याचा खूप उहापोह केला गेला की जर कोंबड्या खाल्ल्या तर माणसं मरतील, असं काही चित्र रंगवण्यात आलं आणि लोकांनी दुसऱ्या दिवसापासून चिकन खाणं पूर्णपणे बंद केलं. तर आम्हाला त्या सगळ्या कोंबड्या विकायला लागल्या, मोठ्या प्रमाणात नुकसान झालं त्याच्यामध्ये. तर मी त्यावेळेस एक अभ्यास केला होता की जगभर बर्ड फ्लू आल्यानंतर काय परिस्थिती निर्माण झाली, नुकसान झालं, पण पाच सहा महिन्यानंतर लोक जेव्हा बर्ड फ्लूपासून काही होत नाही, त्याच्यापासून काही धोका नाही असं जेव्हा निदर्शनास आलं तर लोक त्याच्यानंतर चिकन कन्झम्पशन जे आहे तर ते मोठ्या प्रमाणात झालं. तर हे मी वाचलेलं होतं, हा मी अभ्यास केलेला होता. त्या दरम्यान आम्ही खूप डिप्रेशनमध्ये गेलो. आम्ही सातत्याने मिटिंग घ्यायचो, एकमेकाला सगळ्यांना आम्ही मोटिवेट करायचो का आपण यातनं कसं बाहेर पडायचं. दरम्यान आम्ही आमचे सोया सप्लायर त्यांच्या मुलाचं मी लग्न होतं मालेगावला, त्या लग्नासाठी म्हणून आम्ही गेलो. वसंत शेठ त्यांच्याकडे पोहोचलो आणि त्यांनी विचारलं कसं चाललं आहे. तर आम्ही आम्ही आमचे सगळे गाथा सांगितले की आम्ही बर्ड फ्लूमध्ये अडकलेलो आहे, मोठं नुकसान झालेलं आहे. त्यांनी आम्हाला विचारलं की मग आता काय कराल. मग आम्ही स सगळेच म्हटलो की आता आम्ही एकतर उत्पादन अजून कमी करू किंवा कदाचित व्यवसाय बंद करण्याची पण वेळ येईल, असं आम्ही त्यांना सांगितलं. तेव्हा त्यांनी मला अतिशय मोलाचा सल्ला दिला जो आजही मला आठवतो. ते म्हटले, धंद्यातलं नुकसान धंद्यात भरून निघतं, त्यामुळे धंदा बंद करण्याचा विचार कधीही मनामध्ये आणू नका.
त्यांचे हे वाक्य मला खूप प्रेरणा देऊन गेलं आणि दुसऱ्या दिवसापासनं परत आम्ही कामाला लागलो. दरम्यान काळामध्ये आमचे जे काही मित्र होते, नातेवाईक होते, ते मला बघायला येत होते. बर्ड फ्लूनंतर काय यांचं नुकसान झालं, यांची परिस्थिती कशी आहे. मला एक नातेवाईक आमचे हात दाखवायला पण मला घेऊन गेले होते. मी हात दाखवून आलो, ते दुसऱ्या दिवशी तुमची कुंडली बनवतो, तुम्ही कुंडली घ्यायला या. मला रात्री झोपताना असं वाटलं, मी विज्ञानाचा विद्यार्थी, मी माझ्या सगळ्या प्रोजेक्टमध्ये काम करताना मी कधी मुहूर्त बघितला नाही, कधी वार बघितला नाही. असं असताना मी एक बर्ड फ्लूचं मोठं संकट जे आलं, त्या संकटात मी मात्र माझ्या मनगटावर विश्वास न ठेवता मी हातावर विश्वास कसं ठेवतोय. मी ते कुंडली घेण्यासाठी गेलो नाही. दुसऱ्या दिवसापासून मी मात्र पूर्णपणे कामामध्ये झोकून दिलो. परत वाढीव पैसे घेतले आणि मी उत्पादन वाढवायला सुरुवात केली. लोक म्हणत होते, एवढं संकट चाललं आहे, तू संकटामध्ये कसं काय उत्पादन वाढवत आहेस? तर मला त्या संकटामध्ये संधी दिसत होती. दोन तीन महिन्यामध्ये सगळ्या मीडियामधनं बर्ड फ्लूचा विषय बाजूला गेला, सगळे लोक चिकन खायला लागले. त्यावेळेस मात्र मागणी जास्त होती आणि उत्पादन कमी होतं. मी जे काही सहा महिन्यामध्ये जे पैसे गमवले होते, मी पुढच्या एक ते दोन महिन्यामध्ये मी सगळंच्या सगळं नुकसान मी भरून काढलं. असा हा माझा प्रवास. पण मी याच्यामध्ये माझे काही प्रिन्सिपल मी कधी सोडले नाहीत. अनेक मित्र माझे सप्लायर पण होते. जेव्हा मला ते म्हणायचे की तू आमचा मित्र आहेस, तू माझ्याकडनं मटेरियल घ्यायला पाहिजे, तर मी त्यांना नेहमी म्हणायचो की तू माझ्या खुर्चीत बैस आणि तू ठरव का तुझ्याकडे मी मटेरियल घेऊ का नको घेऊया. त्यामुळे मी मैत्री आणि व्यवसायामध्ये मी कायम अंतर ठेवलं किंवा दोघांमधला फरक हा मी स्पष्ट ठेवला. माझ्या व्यवसायामध्ये मी कायम पारदर्शीपणा ठेवला. बऱ्याच वेळा व्यवसायामध्ये आपण तेवढं नॉलेजेबल नसतो काही ठिकाणी, तर मी मला जिथे जिथे योग्य वाटलं असेल त्या त्या ठिकाणी मी हुशार लोकांची मी मदत घेतली असेल, हुशार लोकं मी माझ्या माझे सहकारी म्हणून मी निवडले असतील. अशा अनेक गोष्टी मी माझ्या व्यवसायामध्ये पाळल्यात. पारदर्शीपणा, दूरदर्शीपणा, टेक्नॉलॉजीचा मी खूप लवकर स्वीकार केला. छोटे छोटे मायक्रो चेंजेस होतात, लोकांना मायक्रो चेंजेस दिसत नाही, लोक मेजर चेंज झाला तर लक्षात येतो, पण मी सगळं मायक्रो चेंजेसवरती मी कायम सातत्याने मी लक्ष ठेवलं. त्या सगळ्या गोष्टीमुळे आज आनंद ॲग्रो समूह हा महाराष्ट्रातल्या पहिल्या पाच poultry कंपन्यांमध्ये म्हणून गिनला जातो. तीन हजार पक्ष्यांनी मी सत्त्याण्णव सालात सुरुवात केली. आज वीस वर्षांनी मी दर महिन्याला वीस लाख पक्षी तयार करतो आणि आमच्या समूहाची उलाढाल ही तीनशे कोटी रुपये झालेली आहे. मला असं वाटतं की ग्रामीण भागातल्या तरुणांनी आणि शहरातल्या तरुणांनी कारण्या सांगू नये, हा कारण्या डिसीज काढून टाकावा. कशी प्रतिकूल परिस्थिती असली, पैसे नसले तरी पैसे उभे करता येतात. टेक्नॉलॉजी माहीत नसेल तर टेक्नॉलॉजी तुम्हाला लो कॉस्ट टेक्नॉलॉजी पण आणता येते. असं हे माझ्या उदाहरणातून आपल्याला बघायला मिळेल आणि आपण सगळ्यांनी यातनं प्रेरणा घ्यावी आणि नोकरीमध्ये चिटकला म्हणण्यापेक्षा धंद्यात पडला असं ऐकायला आलं पाहिजे, असं मी आपल्या सगळ्यांना आवाहन करेल. धन्यवाद.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.